शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माननीय डॉक्टर अद्वयाबा हिरे पाटील यांचे मालेगाव महानगरी भव्य स्वागत रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन रोजी महात्मा ज्योतिबा फुले पुतळा मोसम पूल मालेगाव येथे करण्यात आले शिवाचे सैनिक वेडे करुजीवाचे रान आम्ही शिवाचे सैनिक वेळे करुजीवाचे रान हे भगवे अमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा अरे भगवे अमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा गोत्र अनधर्म आमचा शिवसेना शिवसेना दिले शौर्याचे आई भवानीने आमास खडग घेऊन हाती धरली हिंदुत्वाची कास लाल किल्ल्यावर भगवा फडको लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एक लास महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास बस पुरे आता ना होऊन देऊ माणूस कीची दैना सात गोत्र अंधर्व आमचा शिवसेना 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 अग्नि चहू कडे अनमार्ग निखाऱ्यांचा अग्नि चहू कडे अनमार्ग निखाऱ्यांचा जमला नाही कोणाला तर दोष नतो त्यांचा हर हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा फेकडांचा राजा पाकी खेळ मागण अरे दाबू से खडगून दागू आम्हीचे खोणास कधी जमले ना सातगृ आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना

मी मात्र मातृश्री गेलो सन्मान्य पक्षप्रमुखांना भेटलो आणि शिवसेनेमध्ये आमच्यासाठी पक्षप्रमुखांचा आदेश हा अंतिम असतो त्यांनी मला आदेश दिलेला आहे की पालेगाव बहि्या विधानसभा मतदारसंघातल्या उमेदवारी करायची आहे आणि त्या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचा संदेश त्यांनी दिला आणि तो त्यांचा संदेश घेऊन या ठिकाणी आलो आज आल्यानंतर मला अपेक्षा झाली इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही स्वागत या मतदारसंघातले आणि ताब्यातले सगळे जनमृत करतील सगळ्यांचा आभारी आहे की खूप भरपूर आणि नऊ मी दुरुंगात असताना जी शिवसेनेची ताकद आहे ती आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी टिकून ठेवली निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रात सन्मान्य उद्धव साहेबांच्या नेतृत्वामधलं महाविकास आघाडीचं सरकार आम्हाला आणायचं आहे सन्मान्य उद्धव साहेबांना मुख्यमंत्री आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण अविरत प्रयत्न करणार आहोत आपण नऊ महिन्याचा कालावधी स्वागत झालं आणि येणाऱ्या आपण काय प्लॅनिंग केलेलं आजचे स्वागत झालं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारीच आहे मला स्वतःने अपेक्षा नव्हती महाराष्ट्राच्या एखाद्या मंत्र्याचं सुद्धा मंत्री झाल्यावर असं स्वागत केलं नसेल इतके जल्लोषात लोकांनी माझं स्वागत केलं इतका आनंद लोकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो मी काय भूमीचा आहे उपनेता म्हणून माझं निश्चितपणानं नियोजन आहे पक्षाने ज्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत त्या पद्धतीने पण भाषणामध्ये भाषणामध्ये काही लोकांवरती टीका केली की जी केस तुमच्यावरती दाखल झाली की दिवाणी न्याय न्याय असताना ती फौजदारी केली काय कोणी केलं असेल हे सगळं नाही या संबंधी मी बोललेलो नाही मी मला जाणीव करताना माननीय न्यायमूर्ती बोललेले आहेत आणि हे जे केलं हे सत्ताधाऱ्यांनी केलं आज या देशामध्ये लोकशाही नावाची गोष्ट शिकलं पाहिलेली नाहीये आज आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात या देशातल्या दोन मुख्यमंत्र्यांना एकावेळी तुरुंगात जायला लागलेले आणि ते मुख्यमंत्री तुरुंगात जायला लागले असतील ही आणीबाणीपेक्षा सुद्धा भयंकर परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती रोखण्याच्यासाठी हे सगळे जणांना आम्हाला घरी काढावं लागेल आज ते केंद्रातलं सरकार असेल तर राज्यातलं सरकार असेल हे सरकार आम्ही बदलल्याच्याशिवाय पुन्हा लोकशाही प्रस्थापित होऊ शकत नाही हे आम्हाला समजलं आहे आणि यासाठी स्वातंत्र्य सैनिकांना सरकार कितीही वर्ष तुरुंगात जावं लागेल आम्ही जात राहणार याच्याशी लढत राहणार तुमच्याबरोबर माझे आले निका सेनेत आले आहेत असं मी ऐकलंय त्यांच्या आणि माझी कुठली सेवेत चर्चा नाही त्यांचे आणि माझे व्यक्तिगत संबंध अतिशय चांगले आहेत आम्ही अनेकदा सोबत भेटलोय बोललोय त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याशी चर्चा करू त्यांची काय भूमिका आहे मी समजूती होऊन आमचा पक्षामध्ये निश्चितपूर्ण करून दावा केलेला आहे इच्छुक आहे शिवसेनेमध्ये कोणी निवडणूक लढवावी आणि कोणी नाही हा स्वतःचा निर्णय नसतो हा पक्षश्रेष्ठ आणि पक्षप्रमुखांनी मला आदेश दिलेला आहे त्यामुळे त्यांना अधिकची चर्चा करायची असेल तर मी पक्षप्रमुखांची बोलू शकता मला चर्चा केली आज मी कोणाला बोललेलं नाही आज ते पूर्णपणे नाही आहे आज जे माझा निरोधी करणार आहे त्या सगळ्यांची निगती आहे आणि त्यामुळे आज तुम्ही उद्योग कोण नव्हता हे पूर्ण गरजेचं नाही